अखेर त्या मूर्तिकाराने मागितली माफी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशातील श्री गणेश मूर्ती बनवून बाजारात आणल्या. त्यामुळं मराठा क्रांती मोर्चाने छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या मूर्ती विक्रीसाठी व मूर्ती बनवण्यासाठी विरोध केला. लातूर शहरातील ज्या दुकानामध्ये अशा मूर्ती विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या त्या व्यापाऱ्यांना विकू दिल्या नाहीत. तसेच सदरच्या मूर्त्या बनवणारे मूर्तिकार सुनील गुंटे हे धाराशिव येथील रहिवासी असून सध्या लातूरमध्ये नंदी स्टॉप येथे त्यांचे दुकान आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी सदर मूर्तिकारांची भेट घेऊन जाब विचारला असता मूर्तिकार सुनील गुंटे यांनी शिवप्रेमींची जाहीर माफी मागितली आहे.
जय शिवराय. मी मूर्तिकार सुनील गुंटे. कालपासून सोशल मीडियावर ज्या गणेश मूर्ती शिव शिवाजी महाराज यांची प्रतिमा असलेली आहे त्या फिरत आहेत, त्या माझ्याकडून अनावधानाने झालेल्या आहेत. यापुढे मी शिवाजी महाराजांच्या प्रतिमा असलेली गणेश मूर्ती बनवणार नाही. माझ्यामुळे जर कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करून माफी मागतो.